नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा दिवस फार महत्त्वाचा होता. ऐतिहासिक निर्णय, ऐतिहासिक निकाल आज येणं अपेक्षित होतं आणि त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या निकालाकडे होतं. महाराष्ट्राचंच काय, देशाचं लक्ष त्या निकालाकडे होतं. निकाल लागलेला आहे. rahul narwekaraंनी निकाल जाहीर केला. विधानसभेचे अध्यक्ष असणारे rahul narvekar यांनी निकाल जाहीर केला आणि एकनाथ शिंदे पात्र ठरले. एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री असतील हे पण सांगितलं गेलं आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना दिलासा मिळाला, सरकारला दिलासा मिळाला, सरकार पडण्याची शक्यता संपली. त्याचप्रमाणे आता जो काही दिलासा मिळालेला आहे सरकारला, त्यामुळे त्यांच्या मार्गातले सगळे अडथळे दूर झालेले आहेत. एका अर्थानं एकनाथ शिंदेंच्या गटानं उद्धव ठाकरेंचा पराभव केलेला आहे आणि त्यामुळे आता शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदेंचा आहे. शिवसेनेचं चिन्ह एकनाथ शिंदेंचं आहे. शिवसेना पूर्णपणे एकनाथ शिंदेंकडे आहे. सरकार एकनाथ शिंदेंचं आहे. उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं, उद्धव ठाकरेंचा पक्ष गेला आणि हे सगळं आता एकनाथ शिंदेंना मिळालेलं आहे. त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे rahul narwekaraंनी. हा निकाल असाच येईल अशी खरं म्हणजे अपेक्षा होती आणि त्याचा उल्लेखसुद्धा एका कार्यक्रमामध्ये मी केला होता. हा निकाल असा असणं अपेक्षित होतं. जेव्हा rahul narwekaraंनी सुरुवात केली आणि सुरुवात करताना त्यांनी निवडणूक आयोगाचा सांगितलं, निवडणूक आयोगाचा संदर्भ दिला, निवडणूक आयोगानं कुठल्या प्रकारे निर्णय दिला होता हे सांगितलं, तेव्हाच लक्षात आलं की साधारणपणे rahul narvekar कुठल्या दिशेनं हा निकाल देणार आहेत. निवडणूक आयोगानं, केंद्रीय निवडणूक आयोगानं जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे हा मुद्दा गेला, शिवसेना हा पक्ष कोणाचा, शिवसेनेचं चिन्ह कोणाचं, एकनाथ शिंदेंचं की उद्धव ठाकरेंचं, तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं 1999मध्ये जी शिवसेनेची घटना तिथे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आली होती, रजिस्टर झालेली होती, तीच घटना ही अंतिम घटना आहे असं मानलं. 2018मध्ये ज्या तरतुदी बदलल्या तो काही मुद्दा नाही असं स्पष्टपणे सांगितलं आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की त्या घटनेनुसार शिवसेना ही शिंदे गटाची आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंची नाही. तोच साधारणपणे संदर्भ घेतला rahul narwekaraंनी आणि त्यानंतर हा निकाल जाहीर झाला. हा निकाल जाहीर होताना प्रामुख्यानं ज्या 10th शेड्यूलचा उल्लेख सगळ्यात महत्त्वाचा होता, 10th शेड्यूलचा उल्लेख वारंवार वारंवार केला जात होता आणि त्याच 10व्या अनुसूचीनुसार हा निकाल बऱ्यापैकी लागलेला आहे. तर ती 10वी अनुसूची काय आहे हे लक्षात आलं पाहिजे, कारण त्याचा उल्लेख खूपदा झाला आहे. मजा बघा, 1985मध्ये 10th schedule आले, 1985मध्ये, कारण त्यापूर्वी जवळपास 2-1 हजार लोकांनी, आमदारांनी, खासदारांनी पक्षांतर केलं होतं आणि मग या पक्षांतराच्या अनुषंगानं काहीतरी रोखलं पाहिजे, काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, म्हणून पक्षांतरबंदी कायदा आला पाहिजे अशी कल्पना पुढे आली. तेव्हा राजीव गांधी पंतप्रधान होते आणि लोक इतक्या प्रकारचं पक्षांतर करतायत, आयाराम गयारामांचं राज्य सुरू आहे अशी चर्चा, टीका सुरू होती, म्हणून 10th schedule आलं.
गंमत म्हणजे या 10th शेड्यूलचा जे काही सगळं झालं त्यामध्ये पुढाकार होता, नेतृत्व होतं एका अर्थानं यशवंतराव चव्हाणांचं. त्याच यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये 10th शेड्यूलला एक वेगळा संदर्भ दिला गेला, वेगळा अधिकार दिला गेला. या 10व्या अनुसूचीचं वैशिष्ट्य असं आहे, पक्षांतरबंदी वगैरे महत्त्वाची आहेच, तो कायदा महत्त्वाचा आहेच. मुळामध्ये जर समजा कोणी पक्ष स्वेच्छेनं सोडला किंवा कोणी व्हीप जो पक्षानं बजावलेला असतो तो पक्षाने झुगारला तर त्याचं निलंबन नव्हे, त्यांना पक्षांतर केलं किंवा काय असं म्हटलं जातं, त्याची आमदारकी खासदारकी रद्द होते. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की स्वेच्छेनं पक्ष सोडला असेल तर तुमची आमदारकी खासदारकी रद्द होते. तुम्ही पक्षाचा व्हीप जुगारला असेल तरी पण तुमची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होते, असं त्या ह्याच्यामध्ये आहे. पण 2/3 पद्धतीनं जर समजा आमदार किंवा खासदार एकत्र आले आणि त्यांनी तसा निर्णय घेतला पक्ष सोडण्याचा, तर मात्र त्यांची आमदारकी खासदारकी वाचू शकते. पण प्रोव्हायडेड त्यामध्ये एक तरतूद अशी आहे की त्यासाठी तुम्हाला कुठल्या तरी पक्षामध्ये विलीन झालं पाहिजे किंवा स्वतंत्र गट म्हणून तुम्हाला सभागृहामध्ये मान्यता मिळाली पाहिजे. आता याच्यामध्ये काय होणार हा मुद्दा महत्त्वाचा होता. 10th शेड्यूलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो आहे स्पीकर. लोकसभेचे असोत किंवा विधानसभेचे असोत, स्पीकर अध्यक्ष हे सगळ्यात महत्त्वाचे असतात. कारण याच्यामध्ये त्या 10th शेड्यूलमध्ये जे म्हटलेलं आहे ते असं म्हटलं आहे की सभागृहाचा एखादा सदस्य अपात्र ठरला आहे किंवा काय असा कुठलाही प्रश्न उद्भवला असेल तर तो प्रश्न सभागृहाचे सभापती किंवा अध्यक्ष यांच्याकडे जाईल आणि त्यांचा निर्णय अंतिम असेल. यामध्ये सर्वोच्च न्यायालय किंवा कुठलंही न्यायालय हस्तक्षेप करू शकणार नाही. No court shall have any jurisdiction in respect of any matter connected with the disqualification of a member of a house. त्यामुळे याचा निर्णय हा पूर्णपणे विधानसभेच्या अध्यक्षांचा आणि स्पीकरचा आहे हे स्वच्छपणे सांगितलं होतं. विधानसभेच्या स्पीकरनी आता आपला अंतिम निर्णय दिलेला आहे, अंतिम निकाल दिलेला आहे आणि निकाल देताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शिंदे सरकार वैध आहे, एकनाथ शिंदेसह बाकी सगळे आमदार हे पात्र आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे 2-3 मुद्दे त्याचा आपण विचार केला पाहिजे. एक गंमत बघा, म्हणजे मुळात हा निकाल जो आता दिला आहे त्याच्यामध्ये 3 संदर्भ फार महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे पक्षांतरबंदी कायद्याची स्पष्टता यामुळे बदलली आहे, व्याख्या बदलली आहे, एकूण संदर्भच बदलला आहे. पूर्वी डिफेक्शन असं म्हटलं की डिफेक्शनला एक वेगळा संदर्भ होता, डिफेक्शन म्हणजे काय, आता मात्र हे डिफेक्शनच नाही अशा प्रकारची भूमिका राहुल नार्वेकरांनी मांडली आहे. म्हणजे एकीकडे rahul narvekar असं म्हणतायत की 2 गट आमच्याकडे आले, 2 गटांनी अशा प्रकारच्या मागण्या केल्या, 2 गटांनी अशा प्रकारच्या याचिका दिल्या, पण त्याचवेळी ते असं म्हणतायत की फूटच नाही आहे, हे डिफेक्शनच नाही आहे. कारण शिंदे गट, जे गट म्हणतोय आपण, शिंदेसोबत जे लोक सगळे गुवाहाटीला गेले आणि झाडी डोंगर हाटील वगैरे सगळं त्यांनी ओकेमध्ये केलं, ही सगळी मंडळी जेव्हा बाहेर पडली तेव्हा बाहेर पडली म्हणजे ती शिवसेना फुटली नाही, तर त्यांची शिवसेना खरी होती, हे डिफेक्शनच नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की फक्त नेतृत्व बदललं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या ऐवजी एकनाथ शिंदे नेते झाले, हे नेतृत्व बदललं आणि असा नेतृत्व बदलण्याचा अधिकार हा त्या पक्षाला आहे. पक्षामध्ये जर एवढे सगळे सदस्य मानत असतील की आम्हाला नेतृत्व बदलायचं आहे, तर केवळ जो मूळ पक्षाचा पक्षप्रमुख आहे त्याच्या एकट्याच्या इच्छेमुळे काही होत नाही. तुम्हाला शेवटी इतरांचाही विचार करावा लागतो आणि त्यामुळे बहुसंख्य आमदारांनी, बहुसंख्यांनी विचार केला आणि पक्षामध्ये नेतृत्व बदललं. ही पक्षात फूटच नाही आहे, हे फक्त नेतृत्व बदललेलं आहे, असा मुद्दा त्यांनी मांडला. दुसरा भाग जो आहे तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचं एकूण काय स्थान आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या सगळ्या संदर्भातल्या मर्यादा स्पष्ट झाल्या. म्हणजे जेव्हा घटनापीठ स्थापन झालं सर्वोच्च न्यायालयाचं आणि CJI सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी जाहीरपणे जेव्हा निकाल देताना सांगितलं तेव्हा त्याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी काय सांगितलं की प्रतोद जे आहेत सुनील प्रभू ठाकरे गटाचे ते वैध आहेत, शिंदे गटाचे भरत गोगावले अवैध आहेत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे तेव्हाचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी ज्या प्रकारे बहुमताची चाचणी फ्लोअर टेस्ट करण्याचा आदेश दिला तो अवैध होता आणि तशी चाचणी असा आदेश देण्याची गरज नव्हती, हा पण मुद्दा मांडला. तिसरं एवढंच नव्हे, या चाचणीमध्ये जरी समजा उद्धव ठाकरे अपयशी ठरले असते तरीसुद्धा त्यांचं सरकार आम्हाला पुनर्स्थापित करता आलं असतं, कारण ही चाचणीच अवैध होती, ही फ्लोअर टेस्ट अवैध होती. पण उद्धव ठाकरेंनी अगोदरच राजीनामा दिला, त्यामुळे आम्हाला काही करता आलं नाही. पण चौथा मुद्दा जो आहे, जो मी मगाशी उल्लेख केला, आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा मात्र त्यांनी विधानसभेच्या स्पीकरकडे पाठवला, कारण तो मुद्दा सर्वोच्च न्यायालयाच्या कक्षेमध्ये येत नाही. ही जी कक्षा आहे, आणि आता तरी कक्षा आणखी समजत नाही आहे, कारण एकीकडे सर्वोच्च न्यायालयानं थेटपणे असं म्हटलं निकालपत्रामध्ये काय भूमिका घेतली, त्यांनी असं म्हटलं की शिवसेनेचे प्रतोद असणारे सुनील प्रभू हे वैध आहेत उद्धव ठाकरे गटाचे, एकनाथ शिंदे गटाचे प्रतोद जे आहेत भरत गोगावले ते अवैध आहेत, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं. विधानसभा स्पीकरनी मात्र पूर्णपणे उलटा निकाल दिला आणि हे सांगितलं की अजिबात नाही, भरत गोगावले हे प्रतोद आहेत आणि ते वैध आहेत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय पूर्णपणे विधानसभा अध्यक्षांनी फिरवला. त्याचप्रमाणे बाकी फ्लोअर टेस्ट, बहुमताची चाचणी याच्यावर काही न बोलता त्यांनी उलटपक्षी नेतृत्व बदलाचा अधिकार पक्षाला आहे आणि पक्ष अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकतो हे सांगितलं. आता याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षांची कार्यकक्षा काय आहे आणि अधिकार काय आहेत हेही या निमित्तानं स्पष्ट झालं की विधानसभेचे अध्यक्ष काय प्रकारचा निर्णय घेऊ शकतात. ठाकरे आणि शिंदे गटाचे सगळेच आमदार त्यांनी पात्र ठरवलेले आहेत. याचा अर्थ ठाकरे गटाचे आमदार अपात्र आहेत असंही नाही, कारण मुळात ही फूटच नाही आहे. त्यांचा मुद्दा असा की ही फूटच नाही आहे, नवं नेतृत्व आलं, नवा नेतृत्व मांडणारे काही लोक, जास्त लोक आहेत, जो आणखी एक नेतृत्व आहे ते नेतृत्व अमान्य असणारे काही लोक आहेत, असं असू शकतं. एका पक्षामध्ये एका पक्षामध्ये जेव्हा अशा प्रकारे नेतृत्व, नवं नेतृत्व येतं तेव्हा ते नवं नेतृत्व मान्य नसणारे काही लोक असतात, पण त्यामुळे तो काही पक्ष फुटला असं मानण्याचं कारण नाही. आणि म्हणून त्यांनी ज्या प्रकारे आमदार अपात्रतेच्या दोन्ही गटांच्या याचिका फेटाळल्या, ठाकरे गटानं म्हटलं की शिंदे गटाचे आमदार अपात्र करा, शिंदे गटानं म्हटलं ठाकरे गटाचे आमदार अपात्र करा, दोन्ही याचिका फेटाळल्या आणि सगळे आमदार पात्र आहेत अशा प्रकारचा निकाल त्यांनी थेटपणे दिला. त्यामुळे ठाकरे आणि शिंदे गटाचे सगळे आमदार पात्र ठरलेले आहेत असा एक महत्त्वाचा निकाल त्यांनी दिलेला आहे. पण खरी शिवसेना हे एकनाथ शिंदेंचीच आहे. हा निकाल मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाच्याच पावलावर पाऊल ठेवून दिला गेला की खरी शिवसेना ही शिंदे गटाची आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही खरी नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंचं नेतृत्व आता उर्वरित शिवसेनेला पण मानावं लागेल अशा प्रकारचा हा निर्णय त्यांनी दिला. आता हा निर्णय सगळ्याच अर्थांनी फार महत्त्वाचा आहे, फार धक्कादायक आहे. अनेकांना धक्का बसला आहे, अनेकांना भयंकर आनंद झाला आहे, जल्लोष पण सुरू आहे, निदर्शनं पण सुरू आहेत, बाकीच्या बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. पण मला असं वाटतं की मुळात काही गोष्टींचा विचार केला पाहिजे. महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी की आता याच्यावर पुढे काय करता येईल. उद्धव ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाईल, सर्वोच्च न्यायालयात जाईल हे खरं आहे. पण मी मगाशी उल्लेख केला, संविधानाचं जे 10th schedule आहे त्या 10th शेड्यूलमध्ये या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाला फारसे अधिकार नाहीत. सर्वोच्च न्यायालयानं काय करता येणं शक्य होतं? सर्वोच्च न्यायालयाला एक करता येणं शक्य होतं की सर्वोच्च न्यायालयानं उद्धव ठाकरेंचं सरकार पुन्हा स्थापित केलं असतं, ते करता येणं शक्य होतं. पण त्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गोंधळ झाला. उद्धव ठाकरेंनी फ्लोअर टेस्टला सामोरं जाण्यापूर्वीच राजीनामा दिला असा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने मांडला आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की आता आम्हाला या केसमध्ये तुमचं सरकार पुनर्स्थापित करता येत नाही. राज्यपालांनी चुकीचा निर्णय दिला हे आम्ही म्हणू शकतो, प्रतोद काय हे आम्ही म्हणू शकतो, पण शेवटी आमदार पात्रता अपात्रता हा जो निर्णय आहे पक्षांतरबंदीच्या अनुषंगानं 10th schedule जे 1985मध्ये आलं तेव्हा विधानसभेच्या अध्यक्षांना सगळे अधिकार दिले गेले. तर स्पष्टपणे एक वाक्य आहे, ते वाक्य असं आहे, डिस्क्वालिफिकेशनच्या अनुषंगानं एक वाक्य असं आहे, ते फार महत्त्वाचं आहे कारण त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मुळामध्ये तुम्हाला हा अधिकार जो आहे, हा अधिकार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की no court shall have any jurisdiction in respect of any matter connected with disqualification. त्यामुळे आता असं जर असेल, 1992पर्यंत चित्र हेच होतं, त्यानंतर मात्र सर्वोच्च न्यायालय त्यामध्ये हस्तक्षेप करू लागलं, पण तरीसुद्धा हस्तक्षेप करण्याला एक मर्यादा आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी समजा उद्धव ठाकरे गेले तरीही त्यामुळे फार मोठा निर्णयामध्ये फार फरक पडेल असं काही मला वाटत नाही. हा निर्णय आता बऱ्यापैकी अंतिम निर्णय आहे असंच दिसतंय. आता हा निर्णय याच प्रकारे येणार होता, अपेक्षित होता, अशी प्रतिक्रिया आता विरोधी पक्ष देत आहेत. हे खरं आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. निवडणूक आयोगाचा निर्णय असाच आला, सर्वोच्च न्यायालय एका टप्प्याच्या पुढे काही निर्णय देऊ शकत नाही. विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय द्यायचा तो निर्णय दिलेला आहे. विधानसभा अध्यक्ष या निकालापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना 2 वेळा भेटले, त्यांच्या घरी जाऊन भेटले, याबद्दलही विरोधकांचा आक्षेप आहे आणि तो आक्षेप खरा आहे की मुळामध्ये विधानसभा अध्यक्ष स्पीकर is above all, तर एवढं मोठं घटनात्मक पद आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना जाऊन प्रत्यक्ष भेटणं आणि घरी जाऊन भेटणं त्यांच्या उलटपक्षी मुख्यमंत्र्यांना समजा विधानसभा अध्यक्षांना भेटायचं असेल तर त्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये येऊन त्यांची भेट घेतली पाहिजे. विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये सुद्धा जाणं अपेक्षित नाही आहे. हे तर घरी गेले, हे त्या निकालाच्या पूर्वी एकदा नाही दोनदा गेले. मग लोक म्हणाले हे मॅच फिक्सिंग आहे. मॅच फिक्सिंग आहे की नाही मला माहिती नाही आहे, पण एक नक्कीच आहे की ज्या प्रकारच्या गोष्टी घडल्या त्या मात्र बरोबर नव्हत्या, त्या संशयाच्या भोवऱ्यात होत्या, याच्यामध्ये काही शंका नाही. दुसरं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालय थेटपणे सांगतंय की प्रतोद शिंदे गटाचे भरत गोगावले अवैध आहेत आणि त्याचवेळी हे मात्र उलटा निर्णय देतात आणि हे सांगतात की असं अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे, प्रतोद शिंदे गटाचे जे आहेत ते वैध आहेत असा निर्णय देतात. याचा अर्थ काय की पूर्णपणे याच्या उलटा निर्णय विधानसभा अध्यक्ष देऊ शकतात. सर्वोच्च न्यायालय सांगतं आहे की बहुमताची चाचणी घेण्याचा राज्यपालांचा निर्णय चुकीचा होता. त्या संदर्भामध्ये विधानसभेचे अध्यक्ष काहीच बोलत नाहीत आणि उलट पक्षी कुणाला फक्त आवडत नाही म्हणून एखादा नेता होणार नाही असं होणार नाही. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे आवडत नाहीत हे त्यांचा व्यक्तिगत पसंती नापसंतीचा मुद्दा आहे, पण एकनाथ शिंदेना नेतेपदावरून कोणीही काढू शकत नाही, एकनाथ शिंदेंचं नेतेपद कोणीही नाकारू शकत नाही असा मुद्दा त्यांनी मांडला आहे. आता उद्धव ठाकरे कोर्टात जातीलच, सर्वोच्च न्यायालयात जातील, न्यायालयात जातील, याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण ते न्यायालयामध्ये गेल्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फार चित्र बदलेल असं मानण्याचं कारण नाही. त्यामुळे या बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. शेवटचा मुद्दा जो आहे तो म्हणजे शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे की आता काही दिवसांनी लोकसभा निवडणुकीचे पडघम सुरू होतील. लोकसभा निवडणुकीची अधिसूचना जारी केली जाईल काही दिवसांमध्ये, साधारणपणे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजे जवळपास महिना दीड महिन्यामध्ये आता लोकसभा निवडणूक होईल. त्याच्यानंतर जवळपास ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक होईल. त्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून फार काळ राहणार आहे तसातला भाग नाही आहे, पण त्याच्यामुळे एकनाथ शिंदेचं सरकार टिकलं हा एक मेसेज गेला, त्याचा फायदा होईल की तोटा होईल याचा विचार केला पाहिजे. मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर त्यांना मिळालेली सहानुभूती विलक्षण आहे असे सर्वेक्षण येत आहेत, असे रिपोर्ट्स येत आहेत, असे अहवाल येत आहेत. म्हणजे जर लोकसभा निवडणूक आज झाली तर त्यामध्ये महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा अधिक जागा मिळतील अशी सर्वेक्षणं होत आहेत. त्यामध्ये सर्वाधिक जागा शिवसेनेला उद्धव ठाकरेंच्या मिळतील अशी सर्वेक्षणं येत आहेत. याचा अर्थ असा आहे की सहानुभूती आहे आणि मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे, शिवसेना पक्ष फुटल्यामुळे आणि आपली शिवसेना फुटल्यामुळे उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना सहानुभूती मिळते आहे अशा प्रकारची सर्वेक्षणं होत आहेत.
कसब्याची जेव्हा पोटनिवडणूक झाली तेव्हा त्या पोटनिवडणुकीच्या निकालानंतर हा मुद्दा आणखी पुढे आला की कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये हा सहानुभूतीचा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा होता. म्हणजे मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे यापेक्षा मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे हे अधिक बलशाली, अधिक प्रभावी आहेत असं मानलं जात होतं. जर हे खरं असेल, उद्धव ठाकरेंबद्दल एवढी सहानुभूती असेल, तर मग उद्धव ठाकरेंना या निकालाचा आणखी फायदा होईल का? आणि जेव्हा एकीकडे सर्वोच्च न्यायालय म्हणतंय राज्यपालांची कृती चुकीची, प्रतोद बेकायदेशीर, बहुमत चाचणी चुकीची, उद्धव ठाकरेंचं सरकार पुनर्स्थापित करायला पाहिजे होतं, एवढं सगळं, याचा अर्थ जे सरकार आत्ता आलंय ते अवैध होतं, अशा प्रकारची मांडणी सर्वोच्च न्यायालय करत आहे. पण विधानसभा अध्यक्ष मात्र वेगळा निर्णय देत आहेत, निवडणूक आयोगाचा निर्णय मात्र पूर्णपणे वेगळा असतो. याचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल का? याच्यामुळे उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती आणखी वाढेल का? उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवले नाहीत हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे, कारण ते ठरले असते तर ही सहानुभूती आणखी वाढली असती. पण एक नक्कीच आहे की विधानसभा अध्यक्षांनी कोणालाही अपात्र ठरवलेलं नाही, पक्षामध्ये मुळात फूटच पडलेली नाही आहे. म्हणजे हे पक्षांतरबंदी कायद्याबद्दल आपण बोलत होतो, सगळ्यांची चर्चा होती पक्षांतरबंदी कायद्याबद्दल, पण पक्षांतरच झालेलं नाही, त्यामुळे एका अर्थानं पक्षांतरबंदी कायद्याचा संबंधच नाही, अशा प्रकारचीच भूमिका मांडली गेली पाहिजे. कारण 10th schedule हे बोलतं पक्षांतरबंदी कायद्याबद्दल. पक्षांतरबंदी कायद्यामध्ये 2/3 मेजॉरिटीनं आमदार बाहेर पडले, मग त्यांचं मर्जर झालं का, की त्यांनी वेगळा गट स्थापन केला, मग शिंदेंना विलीन व्हावं लागेल भाजपमध्ये शिंदे गटाला असं म्हटलं जात होतं, शिंदेंचा वेगळा गट फॉर्म करावा लागेल असं म्हटलं जात होतं. पण ही फूटच नाही, हा पक्षच फुटलेला नाही, अशी भूमिका जी निवडणूक आयोगाने घेतली होती आणि त्याला आधार दिला होता तो शिवसेनेच्या घटनेचा, जी घटना 1999मध्ये निवडणूक आयोगाकडे त्यांनी सबमिट केली होती. त्यानंतर 2018मध्ये सुधारित घटना सबमिट केली, पण ती घटना निवडणूक आयोगाने मान्य केली नाही, कारण त्याच्यावर काही तारखा नव्हत्या, त्याच्यावर काही बाकीच्या गोष्टी होत्या, तांत्रिक मुद्दे होते. 1999च्या घटनेनुसार निवडणूक आयोग जे म्हणालं तोच निर्णय आत्ता घेतलेला आहे rahul narvekarांनी. त्यांचंही म्हणणं तेच आहे की मुळामध्ये इथे नेतृत्वामध्ये फक्त बदल झालेला आहे, पक्ष फुटलेला नाही. आणि जर पक्ष फुटलेला नाही तर बाकी सगळे गोष्टी आपोआप संपून जातात. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, एकनाथ शिंदेकडे शिवसेना आणि शिवसेनेचं चिन्ह, अशी सगळी आत्ता स्थिती आहे. त्यामुळे एका अर्थानं आत्ता विधानसभा अध्यक्षांच्या निकालानुसार आत्ता उद्धव ठाकरेंचे सगळे आमदारसुद्धा शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत, फक्त त्यांना शिंदेंचं नेतृत्व मान्य नाही.
पण कोणाचं नेतृत्व मान्य नाही म्हणून तुम्हाला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. पण मुळामध्ये मग किमान ही फूट उद्धव ठाकरे गटाची तरी मानली गेली पाहिजे आणि मग उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरले पाहिजेत. कारण जर तुम्ही त्या शिवसेनेला आपली शिवसेना मानतच नाही आहात तर मग तुम्ही जर मूळ शिवसेना शिंदेची असेल तर मग उद्धव ठाकरेंचा गट फुटून बाहेर पडला असं तरी म्हटलं पाहिजे. दोन गट दिसत आहेत, दोन व्यवस्थितपणे गट आपापली भूमिका मांडतायत, रोज भांडतायत आणि तरीही पक्षच फुटलेला नाही असा निर्वाळा विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे. आता या निकालाचा अर्थ काय लावायचा मला माहिती नाही, त्याचे पडसाद काय उमटतील, परिणाम काय होतील मला माहिती नाही, पण एकूण लोकशाहीच्या अनुषंगानं हा निर्णय फार महत्त्वाचा आहे, दूरगामी परिणाम करणारा आहे. पक्षांतरबंदी कायदा आणि एकूणच सगळ्या संदर्भांची नव्यानं फेरमांडणी करणारा हा निकाल आहे. तुम्हाला काय वाटतं, खरोखरच हा निकाल किती महत्त्वाचा आहे? हा निकाल असाच दिला पाहिजे होता का? या निकालाचा परिणाम काय होईल? संविधानिक मूल्य वगैरे हा मुद्दा सोडून द्या, येणाऱ्या निवडणुकांमध्ये <clears throat> याचा काय परिणाम होईल, तुम्हाला काय वाटतं? जे तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी आपण बोलत राहूच.